दुनियेत जर कोणते सत्य सर्वात अटळ असेल तर ते म्हणजे मृत्यू. मनुष्य कितीही विद्वान असो, कितीही सामर्थ्यवान असो, कितीही संपत्तीचा मालक असो, मृत्यूच्या दारात सगळे समान होतात. कारण हा एक असा क्षण असतो जिथे ना पदवीचा अर्थ राहतो, ना पैशाचा, ना मानाचा. जेव्हा एखादी व्यक्ती शरीर सोडते तेव्हा आपण फक्त तिचे जाणे पाहतो, पण तिच्या आत्म्याच्या दृष्टिकोनातून त्या क्षणी काय घडत असते हे आपल्याला कधी समजत नाही. गरुड पुराणात मृत्यूच्या क्षणापासून आत्म्याच्या अंतिम मुक्तीपर्यंत काय काय घडते याचे वर्णन अत्यंत गूढ पण सत यरूपात दिले आहे. मृत्यूच्या पहिल्या क्षणी जेव्हा प्राण शरीरातून बाहेर पडतो तेव्हा आत्मा पूर्ण भांबावलेल्या अवस्थेत असते, कारण तिला हेच समजत नाही की ती मृत झाली आहे. तिला वाटते ती अजूनही जिवंत आहे, कारण तिची इच्छा, तिचे विचार, तिचे जागृत अनुभव अजूनही शरीराशी जोडलेले असतात. ती स्वतःच्या देहाकडे पाहते, तिला तिचेच शरीर निष्प्राण पडलेले दिसते, पण विश्वास बसत नाही की हे तिचेच रूप आहे. मग ती तिच्या घरच्यांना पाहते, कोणी रडत असते, कोणी धावपळ करत असते, पण आत्मेला कोणालाही बोलता येत नाही. तिचा आवाज तिच्या विचारांप्रमाणेच शरीराशिवाय राहतो. आणि जेव्हा मानव तिच्या अस्तित्वाकडे दुर्लक्ष करतो तेव्हा आत्मेला कळतं काहीतरी विलक्षण घडत आहे. आणि मग येतात दोन दिव्य आकृती, ज्यांना आपण यमदूत म्हणतो, परंतु लोकांच्या कल्पनेप्रमाणे ते क्रूर किंवा भयंकर नसतात. त्यांचे स्वरूप व्यक्तीच्या कर्मांवर अवलंबून असते. ज्याने सदाचारी जीवन जगले असेल त्याला ते अत्यंत तेजस्वी, शांत आणि दिव्य भासतात, पण ज्याने जीवनभर पापांचे बोजे जमा केले असतात त्याला ते अत्यंत भयानक, कठोर आणि दंडकारक स्वरूपात दिसतात. हे यमदूत आत्म्याला सांगतात की तिच्या पृथ्वीवरील प्रवास संपला आहे, आता तिला कर्मांच्या न्यायालयात म्हणजे यमलोकात नेले जाणार आहे. पण ते तिला लगेच घेऊन जात नाहीत, कारण गरुड पुराणानुसार पहिल्या चोवीस तासांत आत्मा आपल्या शरीराजवळ आणि तिच्या मृत्यूच्या स्थळीच राहते. या काळात आत्मेला तिचे संपूर्ण आयुष्य चलचित्रासारखे दाखवले जाते. तिने केलेली प्रत्येक कृती, बोललेले प्रत्येक वचन, दिलेला प्रत्येक दुःख, केलेले प्रत्येक पाप, केलेले प्रत्येक पुण्य, अगदी सूक्ष्म विचारापर्यंत सर्व तिच्या समोर उभे राहते. तिचे आयुष्य एका आकडेमोडीप्रमाणे तिच्या समोर उलगडतं आणि ती स्वतःच तिच्या आयुष्याचा सत्य साक्षीदार बनते. चिता तयार होत असते, घरच्यांचे अश्रू वाहत असतात, पण आत्मा शरीराकडे पाहत नाही, ती तिच्या कर्मांच्या ज्वाळांकडे पाहत असते, कारण याच ज्वाळांमधून तिच्या पुढच्या प्रवासाचा पहिला टप्पा निश्चित होणार असतो. जेव्हा चितेला अग्नी देण्यात येतो तेव्हा आत्मा शेवटचा एक कटाक्ष तिच्या शरीरावर आणि तिच्या प्रियजनांवर टाकते आणि मग ती तिच्या पृथ्वीवरील बंधनांपासून सुटते. चिता शांत होताच आत्म्याला यमदूत सांगतात, आता प्रवास सुरू होईल. आणि तेव्हा सुरू होते आत्म्याचे एकतीस दिवसांचे कारणमय आणि रहस्यमय भ्रमण. पहिल्या तेरा दिवसांत आत्मा पृथ्वीवरच राहते, आपल्या घरात भटकते, आपल्या प्रियजनांना पाहते. कोण तिला आठवतो, कोण खरोखर दुखावलेला आहे, कोण फक्त औपचारिकता करत आहे, हे सर्व आत्म्याला जाणवते. पण तरीही तिला कोणालाही सांगता येत नाही की ती आता त्यांच्याजवळ आहे. या काळात केलेले श्राद्ध, तर्पण, पिंडदान आणि मंत्र आत्म्याला दिशा देतात, कारण जे मंत्र ऐकू येतात त्यांचे कंप आत्म्याला पुढच्या मार्गाकडे ढकलतात. जर घरात भांडणे, मतभेद किंवा अयोग्य कृती होत असतील तर आत्मा व्याकुळ होते आणि तिचा प्रवास अवघड होतो. म्हणून हा काळ घराच्या पवित्रतेसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. तेरा दिवसानंतर आत्म्याचा मार्ग तीन दिशांनी विभागतो. आर्चिर मार्ग, ज्यावरून अत्यंत पुण्यवान आत्मा प्रवास करते. हा मार्ग तेजस्वी उष्ण प्रकाशाने उजळलेला असतो. धूम मार्ग, ज्यावरून सामान्य कर्मधर्माचे जीवन जगणारी आत्मा प्रवास करते. हा मार्ग मंद उजेडाचे आणि धूसर वातावरणाचे असतो. आणि तिसरा मार्ग म्हणजे उत्पत्ती विनाश मार्ग, ज्याला नरक मार्गही म्हणतात. हा मार्ग अंधकाराने वेढलेला आणि कठोर परीक्षांनी भरलेला असतो. कोणत्या मार्गावर आत्मा जाईल हे तिच्या संपूर्ण आयुष्यातील कृती ठरवतात. पण या तीनही मार्गांपूर्वी आत्म्याला एक अडथळा पार करावा लागतो, तो म्हणजे वैतरणी नदी. ही नदी धर्मात्म्यासाठी शुद्ध, पवित्र आणि सहज पार होणारी असते, पण पापी आत्म्यांसाठी ही नदी रक्त, कीचड, दुर्गंधी, भयंकर जंतू, मगर आणि नागांनी भरलेली असते. आत्मा तिच्या पापांच्या वजनानुसार यामधून पार जाते. कधी यात वेदना असतात, कधी ही नदी शांतीसारखी वाटते. वैतरणी पार केल्यानंतर आत्मा यमलोकाच्या भव्य दरवाजापर्यंत पोहोचते. यमलोक तेजस्वी असूनही प्रचंड शांत असतो. यमराज सिंहासनावर विराजमान असतात. त्यांचे तेज पाहून आत्मा घाबरण्याऐवजी नम्र होते, कारण त्यांच्या चेहऱ्यावर राग नाही तर शुद्ध न्याय असतो. चित्रगुप्त आत्म्याचे सर्व कर्म उघड करतात, तेव्हा आत्मा स्वतःच्या केलेल्या प्रत्येक शिकारीत उतरत जाते, कारण तिला दिसतं ती कुठे चुकीची होती आणि कुठे योग्य. यमराज आत्म्याला कोणताही शिक्षा म्हणून नव्हे तर न्यायाच्या संतुलनासाठी मार्ग ठरवतात. जर पुण्यप्रवण असेल तर स्वर्ग, पितृलोक किंवा ऊर्ध्वलोक मिळतो. जर पाप अधिक असेल तर नरकातील विशिष्ट लोक आत्मशुद्धीसाठी ठरवले जातात.
पण नरक हे शाश्वत दंडस्थान नसते, ते आत्म्याच्या शुद्धीकरणाची प्रक्रिया असते. तिथे आत्म्याला तिच्या पापांच्या स्वरूपानुसार कठोर अवस्थांचा अनुभव घ्यावा लागतो आणि जेव्हा आत्मा त्या अनुभवांतून पूर्णपणे मुक्त होते तेव्हाच तिचा पुढचा जन्म ठरवला जातो. पुनर्जन्माची प्रक्रिया अत्यंत सूक्ष्म असते. आत्मा कोणत्या योनीत जन्म घेईल, कोणत्या कुटुंबात, कोणत्या परिस्थितीत कोणते आयुष्य घेईल, हे तिच्या कर्मांच्या संचितानुसार ठरते. मनुष्य योनी सर्वोच्च मानली जाते, पण ती मिळते अत्यंत संतुलित कर्म असलेल्या आत्म्यांना. ज्या आत्मा अतिशय आसक्ती, भीती किंवा रागाने शरीर सोडतात त्या पृथ्वीवरच अडकतात आणि भटकणाऱ्या अस्तित्वांमध्ये रूपांतरित होतात. त्यांच्या मुक्तीसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान आवश्यक असतात. जेव्हा आत्मा पूर्ण शुद्धीकरणानंतर जन्मासाठी सिद्ध होते तेव्हा ती गर्भद्वारात प्रवेश करते. गर्भावस्थेत आत्मा पूर्ण जागृत असते, त्यामुळे मातेला जाणवणाऱ्या भावभावना तिला परिणाम करतात. म्हणूनच गर्भसंस्कारांना पवित्र मानले जाते. जन्माच्या आधी आत्मा ईश्वराशी वचन देते की या जन्मात मी तुझा विसर पडू देणार नाही, पण जन्मताच मायेचे आवरण तिच्या स्मृतीवर पडतं आणि ती सर्व विसरते. मग सुरू होते तिचे नवीन प्रारब्ध, तिची नवी कर्मकथा आणि तिचा नवा प्रवास. काही जन्मानंतर काही आत्मा जागृत होतात, त्यांना कळतं की जीवनाचा अर्थ फक्त जगण्यात नाही तर आत्म्याच्या उन्नतीत आहे. आणि अशी आत्मा जेव्हा शेवटचे शरीर सोडते तेव्हा ना तिला यमदूत येतात, ना वैतरणी असते, ना नरक, ना स्वर्ग, फक्त प्रकाश देवदूत तिला ब्रह्मलोकात घेऊन जातात, जिथे पूर्ण मौन असते, जिथे ईश्वराची उपस्थिती शब्दांच्या पलीकडे जाणवते आणि त्या शांततेत आत्मा जगाच्या महासागरात विलीन होऊन पूर्ण मोक्ष प्राप्त करते.